Dindori तालुक्यात राजकीय भूकंप झाला असून शरद पवार गटाचे सभापतीसह विविध मान्यवरांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दिंडोरीत हा मोठा धक्का मानला जात आहे. माजी आमदार रामदास चारोस्करांसह सुनीता चारोस्कर यांच्यासह अनेक पदाधिकारी यांचा आज भाजप पक्ष प्रवेश होत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शामराव सोनवणे यांनी. बघूयात या पक्षप्रवेशाचा ग्राउंड रिपोर्ट.
3 नोव्हेंबर हा दिंडोरी तालुक्यातील सर्वात मोठा भूकंप म्हटला जाईल आणि आजचा भूकंप म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वच तरुण तडफदार कार्यकर्ते यांनी आज पक्ष प्रवेश करणार आहेत. भारतीय जनता पार्टीचा आज दिंडोरी येथे भव्य असा मेळावा आहे आणि त्या मेळाव्यासाठी सर्वच हेमंतवाडी गट तसेच वणी गटातील सर्वच पदाधिकारी हे आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. आता आपल्याबरोबर बोलण्यासाठी काही तरुण कार्यकर्ते आहेत, जाणून घेऊया. भाऊ, भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचं कारण काय आणि तुम्ही आज प्रवेश करणार आहात?
काय आजचे जे धोरणं बघता झालेल्या समजा शेतकऱ्यांचा काही अडचणी असतील तर त्याच्यात आज सत्तेच्या बाजूने जाण्याचा विषय असा आहे की जे शेतकऱ्यांच्या अडचणी आहे हे सर्व आमचे सभापती आप्पा आहे, हे पुढाकार घेऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील ते तात्काळ सोडवतात.
पुढे पुढे
हा सर्वांचा निर्णय, हा जाण्यामागचा निर्णय एकच आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीयेत म्हणून आज सर्वच पदाधिकारी किंवा शेतकरी आज भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत. भाऊ, आज तुम्ही दुकानदार आहात, एकंदरीत आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात, काय सांगा?
याच्या मागचं धोरण एकच, फक्त सत्तेशिवाय शहाणपण खोटं आहे. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवायच्या असतील तर सत्ताच लागतील, ते शिवाय कोणत्याही गोष्टी सॉल्व्ह होती नाही. आमच्या मार्केट कमिटीचे प्रशांत आप्पा सभापती यांनी आज जो एक निर्णय घेतलाय, हा खूप योग्य घेतलाय. त्यांच्या निर्णयाचे आम्ही कौतुक करतो, त्यांच्या पाठीमागे हमेशा आम्ही उभे राहू, एवढंच सांगू शकतो.
पाठीमागे आप्पांच्या बरोबर सर्व तरुण जी आपण मिलिटरी म्हणतो, मिलिटरीसारखी संपूर्ण फौज आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात आणि ज्यांनी हे संपूर्ण घडवून आणलं असे प्रशांत आप्पा काळे मार्केट कमिटीचे सभापती आहेत. आप्पा, तुमचं अभिनंदन आणि काय सांगा?
पासून धन्यवाद साहेब. आमचं काय झालंय, आज आपण ज्या तालुक्यात काम करतो हा सर्व शेतकरी बहुल तालुका आहे. आज या तालुक्यात शेतकऱ्यांची जी पडझड पाहता जो आम्ही एक वर्षापासून संघर्ष करत आलो, पण संघर्ष असा करायचा की समोर आपलं सरकार नाही आहे आणि ज्या काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया असतील, शेतकऱ्यांचं झालेलं प्रचंड नुकसान असेल, गेल्या 7 महिन्यापासून अतिवृष्टी झालेली आहे आणि आपल्या तालुक्याला कोणी वाली नाही अशी परिस्थिती झाली आहे आणि शेतकरी जर हा उद्ध्वस्त झाला तर हा तालुका उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यानंतर आदरणीय आपले राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, जयकुमार रावल साहेब आणि त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब यांना प्रेरित होऊन आम्ही सर्वजण एकमुखी पूर्ण तालुक्यातून आजी माजी पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, विविध सोसायटींचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर सर्व शेतकरी बांधव, व्यापारी बांधव मोठ्या संख्येने आज पक्षप्रवेश करत आहे आणि आमच्या सर्वांचे नेते आदरणीय रामदासजी चारोस्कर साहेब हेही आमच्यासोबत आज प्रवेश करताय त्यांच्या पत्नीसह. अशा मोठा तालुक्यातून मोठा जनसमुदाय आज बीजेपीकडे प्रेरित होऊन आज पक्षप्रवेश करत आहेत. त्याकरता मी सर्वच प्रवेशकर्त्यांचे पण व आमच्या सोबत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
आता आपण पाहू शकतो की मार्केट कमिटीचे सभापती प्रशांत आप्पाकडे यांनी सर्वच पदाधिकारी म्हणजे सरपंचापासून, उपसरपंचापासून, पण ग्रामपंचायत सदस्यापासून सर्वात मोठा पक्षप्रवेश आज आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत बोलण्यासाठी. द्राक्ष उत्पादक आहात. द्राक्षाची अतोनात दिंडोरी तालुक्यात हानी झालेली आहे, परंतु नुकसान भरपाई आलेली नाही, काही ठिकाणी पंचनामे झालेले आहेत. बाळाभाऊ, तुम्ही सुद्धा प्रवेश करतायत, काय सांगाल?
गेल्या एक दीड वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीत जाण्याचे इच्छुक होतोच, परंतु आता काय झाले, नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकऱ्यांचा अतोनात हाल होऊ राहिले, सत्तेशिवाय शहाणपण नाही. आणि माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब व तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विचाराचा जोग घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीत आज प्रवेश करीत आहोत.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये तरुण तडफदार सर्व पदाधिकारी प्रवेश करतायत. शामराव सोनवणे, दिंडोरी, नाशिक.
गणेश भाऊची घ्या ना.